You by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नमस्कार, Mumbai Tak च्या या लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधवी देसाई. एक ब्रेकिंग घेऊन आम्ही तुमच्यासमोर आलेलो आहोत. मुंबई हिट अँड रन जी काही केस झालेली आहे त्याला आता एक वेगळं वळण लागलेलं आहे. आता राजकीय आरोप प्रत्यारोप एका बाजूला होता तर दुसरीकडे या सगळ्या प्रकरणात नवनवे खुलासेही होत आहेत. मिहिर शाह जो मुख्य आरोपी आहे त्याला काल जवळपास 3 दिवसांनंतर अटक झालेली आहे. तेही शहापूरमधून अटक झालेली आहे. कुठेतरी तो लपून बसलेला होता. 3 दिवसानंतर त्याला बेड्या घालण्यामध्ये पोलिसांना यश आलेलं आहे. एका बाजूला मिहिर शहावर कारवाई झाली आहे, दुसरीकडे मिहिर शहाचे वडील राजेश शहावर मोठी कारवाई झालेली आहे. ते शिवसेना उपनेते होते, त्यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे. शिवसेना शिंदे गटाकडनं ही मोठी कारवाई झालेली आहे. मात्र सगळ्यात मोठी ब्रेकिंग येते ती म्हणजे कोर्टामधून आता मिहिर शहाला 16 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. मिहिर शहाला काही वेळापूर्वी शिवडी कोर्टामध्ये हजर करण्यात आलेलं होतं. त्यानंतर आता कोर्टानं ही शिक्षा सुनावलेली आहे. कोर्टानं हा निर्णय दिलेला आहे की मिहिर शहाला आता 16 जुलैपर्यंत पोलीस कोठडीमध्ये पाठवण्यात येत आहे. आता पोलिसांनी नेमका काय काय युक्तिवाद केलेला आहे आजच्या कोर्टाच्या या सगळ्या कारवाईमध्ये, कोर्टाच्या या सगळ्या कामकाजामध्ये नेमका कुठल्या कुठल्या गोष्टींचा खुलासा झालेला आहे तेच आपल्याला जाणून घ्यायचं या लाईव्हच्या माध्यमातून. दुसरीकडे आदित्य ठाकरे आज मिहिर शहाच्या या सगळ्या कृत्यानंतर, या सगळ्या अपघातानंतर ज्या महिलेचा मृत्यू झालाय त्या महिलेच्या म्हणजे नाखवा कुटुंबियांच्या भेटीला गेलेले होते आणि आदित्य ठाकरेंनी या सगळ्या कुटुंबाची भेट घेतल्यानंतर एक प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यामध्ये त्यांनी शिंदेंना थेट आव्हान दिलेलं आहे. नेमकं हे आव्हान काय आहे ते देखील आपल्याला जाणून घ्यायचंय. सुरुवातीला आपण पाहूयात कोर्टामध्ये काय काय झालेलं आहे. कोर्टामध्ये काही वेळापूर्वी शिवडी कोर्टामध्ये मिहिर शहाला हजर करण्यात आलेलं होतं, पोलीस घेऊन गेलेले होते आणि तेव्हा नेमकं काय काय घडलेलं आहे ते मी तुम्हाला सांगते. तर मिहिर शहा याला जवळपास एक अर्धा तासापूर्वी, अर्धा पाऊण तासापूर्वी शिवडी कोर्टामध्ये हजर करण्यात आलेलं असतं आणि पोलिसांनी असं सांगितलेलं आहे की this accused Mihir Shah and Rajrishi Bidawat, they don't know about where the number plate of the car is that they are not revealing. पोलिसांनी अशी कोर्टामध्ये माहिती दिलेली आहे की मिहिर शहा आणि त्याचा जो ड्रायव्हर आहे बिडावत या दोघांनीही नंबर प्लेट कुठे गेली आहे गाडीची या संदर्भात कुठलीही माहिती दिलेली नाहीये. आम्ही त्यांना वारंवार विचारलंय, मात्र या गाडीच्या नंबर प्लेट बाबत त्यांनी माहिती दिलेली नाहीये. पुढचा मुद्दा आहे who all he contacted after the incident and who all were in this contact while he fled that needs to be found out. आता कोर्टासमोर पोलिसांनी काय मागणी ठेवलेली होती की आम्हाला जास्तीत जास्त पोलीस कोठडी मिळावी मिहिर शहाची आणि या ड्रायव्हरची. आता यामागे कारणं काय सांगितलेली होती पोलिसांनी, तर कुणाकुणाशी मिहिर शहाचा त्या घटनेनंतर संबंध आलेला आहे, कुणाकुणाशी कॉन्टॅक्ट झालेला आहे, कुणाकुणाशी तो फोनवरून बोलला आहे, त्या सगळ्याची माहिती आम्हाला जाणून घ्यायची आहे.
अपघात झाल्यानंतर जसं सांगितलं जात आहे की राजेश शाह, मिहिर शहाचे वडील यांनी त्याला मदत केलेली होती पळून जाण्याकरता. त्यासोबतच त्याच्या कुटुंबियांनी देखील मदत केलेली आहे. मिहिर शहाची गर्लफ्रेंड, त्याच्या 2 बहिणी आणि आई यांना देखील पोलिसांनी काही काळासाठी ताब्यात घेतलेलं होतं. त्यांची चौकशी झाली आणि त्यानंतर त्यांना सोडून देण्यात आलेलं आहे. मात्र या सगळ्या कुटुंबियांनी त्याला मदत केल्याचं बोललं जात आहे. मिहिर शाह नेमका कुठे होता हे या कुटुंबियांना माहिती होतं, त्यामुळे त्यांची चौकशी झाली आहे. त्यासोबतच मिहिर शहाच्या काही मित्रांचीही चौकशी पोलिसांनी केलेली आहे आणि या सगळ्या गोष्टी आम्हाला जाणून घ्यायच्या आहेत की त्या दिवशी मिहिर शाह हा कुठून कुठे गेला, त्यानं नेमकं काय केलं, त्यानं हे कृत्य कशामुळे केलं, त्यासोबतच तो दारू प्यायला होता का आणि त्यानंतर तो कसा पळून गेला, त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये कोण होता आणि त्याला पळून जायला मदत कोणी केली, या सगळ्या गोष्टींची माहिती आम्हाला घ्यायची आहे. त्यामुळे त्याला पोलीस कोठडी देण्यात यावी, जास्तीत जास्त पोलीस कोठडी मिळावी अशी पोलिसांनी मागणी केलेली होती शिवडी कोर्टासमोर. He has removed his beard and cut his hair, while which location and who all help him in hiding. त्यांनी असंही म्हटलेलं आहे की त्याचा मोबाईलही रिकवर करायचा आहे पोलिसांना. पोलिसांनी मागणी केलेली आहे की त्याचा फोन आम्हाला मिळालेला नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे त्या दिवशी जशी घटना घडली तेव्हा गाडीतच मिहिर शहानं ओळख लपवण्यासाठी स्वतःचे केस आणि दाढी कापून टाकलेली होती. त्यामुळे कुठेतरी त्याची ओळख पटणार नाही याची खबरदारी मिहिर शहानं घेतलेली होती, या मारेकऱ्यानं घेतलेली होती आणि त्यानंतर तो तिथून पळून गेला. मात्र तो कुठल्या कुठल्या लोकेशनला जाऊन लपलेला होता, तो कसा पळून गेला याची माहिती आम्हाला घ्यायची आहे. त्यासोबतच मिहिर शहाचा तो फोन, मोबाईल तो देखील आमच्या हाती लागलेला नाहीये, तर तो देखील आम्हाला हस्तगत करायचा आहे असं पोलिसांनी सांगितलंय. We have to check if he has driving license that needs to be checked. पोलिसांनी असंही म्हटलेलं आहे की त्याच्याकडे खरंच ड्रायव्हिंग लायसन आहे का ते देखील आम्हाला तपासायचं आहे. Investigation is pending so his custody is needed. पोलिसांनी म्हटलेलं होतं की इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे, तपास सुरू आहे. कालच खरं तर संध्याकाळी आम्ही त्याला अटक केलेली आहे, त्यामुळे आता तपास सुरू आहे आणि त्यासाठी त्याची जास्तीत जास्त पोलीस कोठडी गरजेची आहे. Defence lawyer says they have recovered the car. They said number plate is to be recovered, but no such mention today. The number plate could have fallen in the incident. There is no question that I have concealed it. जे त्याचे लॉयर आहेत, जे बचाव पक्षाचे लॉयर आहेत, मिहिर शहाचे लॉयर आहेत, मिहिर शहाचे वकील आहेत, त्यांनी असं म्हटलेलं आहे की अपघातादरम्यान जी नंबर प्लेट आहे ती कुठेतरी पडली असावी, ती कुठे आहे ते आम्हाला माहीत नाही. They have the footage. They go from Borivali to Marine Drive and then they come to Worli. त्या वकिलांनी असंही म्हटलेलं आहे की पोलिसांसमोर तर सगळं फुटेज आहे, कारण तो ज्या ज्या मार्गावरून गेला बोरिवलीपासून ते मरीन ड्राईव्ह पर्यंत आणि तिथून वरळीला, या सगळ्या मार्गावरचे फुटेज पोलीस तपासू शकतात.
All that is covered. They said confrontation is required. I was taken to the spot and I was made to sit with the driver and our stories align. You have confronted with the driver too. त्यांनी असं म्हटलेलं आहे की माझ्या अशिलाला म्हणजे मिहिर शहाला त्या स्पॉटवर नेण्यात आलेलं होतं, ड्रायव्हर सोबत त्याला गाडीमध्ये बसवण्यात आलेलं होतं आणि ही घटना कशी घडली तर ते रिक्रिएट करायलाही त्यांना सांगण्यात आलेलं होतं. I don't see any reason for police custody is required. म्हणजे अर्थातच त्याच्या वकिलांनी म्हणजे मिहिर शहाच्या वकिलांनी असा प्रतिवाद केलेला होता की आत्ता पोलीस कोठडीची काही गरज नाही आहे, कारण जो काही तपास करायचा आहे तो पोलिसांनी ऑलरेडी केलेला आहे. मिहिर शहाला स्पॉटवर नेलेला आहे, त्यानंतर त्याला काही प्रश्न विचारलेले आहेत, त्यामुळे आता तपासाची गरज नाही, त्यामुळे पोलीस कोठडीची गरज नाही आहे असा युक्तिवाद त्याच्या वकिलांनी केलेला आहे. They have all the details. Today they will get for confrontation. Tomorrow they driver is produced. Custody is not needed. Police seeks maximum custody for 7 days of accused Mihir Shah. पोलिसांनी जास्तीत जास्त 7 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केलेली आहे. अर्थात पोलिसांची ही मागणी मान्य झाली आहे आणि आता 16 जुलैपर्यंत पुढचे 7 दिवसांसाठी मिहिर शहाला पोलीस कोठडी मिळालेली आहे. Prosecution points out that he removed his beard, trimmed his hair and this is session trial offense, heinous offense, so we seek maximum custody. हा खूप गंभीर स्वरूपाचा असा गुन्हा आहे, त्यामुळे जास्तीत जास्त कस्टडी मिळाली पाहिजे. त्यांनी स्वतःची ओळख लपवण्यासाठी स्वतःचे केस कापले, दाढी कापली. हा मोठा आरोपी आहे, हे खूप मोठं कृत्य त्यांनी केलेलं आहे, मोठा गुन्हा आहे, त्यामुळे आम्हाला पोलीस कोठडी मिळावी अशी पोलिसांची मागणी होती. कोर्ट सेंट्स आणि या सगळ्या गोष्टीनंतर खरं तर डिफेन्सनी म्हणजे जे मिहिर शहाचे वकील आहेत त्यांनी असं पण आर्ग्युमेंट केलेलं होतं की दाढी आणि केस कापलं हा काही गुन्हा नाहीये, त्यामुळे त्या मुद्द्यावर काही पोलीस कोठडी मिळू शकत नाही. मात्र कोर्टानं एकूणच सरकारी वकिलांची बाजू मांडलेली ऐकलेली आहे किंवा ती मान्य केलेली आहे आणि मिहिर शहाला 7 दिवसाची पोलीस कोठडी मिळाली. त्यामुळे ही एक मोठी अपडेट आहे कोर्टामधून. दुसरीकडे आता बाकीचे अपडेटही आपण जाणून घेऊयात. दुसऱ्या बाजूला आदित्य ठाकरे आज या सगळ्या प्रकरणादरम्यान नाखवा कुटुंबियांच्या भेटीला गेलेले होते. त्यांनी नाखवा कुटुंबियांची सगळी बाजू ऐकून घेतली आणि त्यांना आश्वस्त केलेलं आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्ही या महिलेला न्याय देणार आहोत आणि त्यासाठी काहीही करण्याची आमची तयारी आहे. अस्लम शेखही आदित्य ठाकरेंसोबत या कुटुंबाच्या भेटीला गेलेले होते आणि त्यासोबत कुटुंब संतप्त होतं, कुटुंबाला खूप दुःख झालेलं होतं आणि या सगळ्या गोष्टी आदित्य ठाकरेंनी ऐकून घेतल्या, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि त्यानंतर आदित्य ठाकरेंनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आव्हान दिलेलं आहे. नेमकं काय म्हटलेलं आहे आदित्य ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना ते आपण पाहूयात.
नाही, माझ्याकडे शब्द नाहीत. म्हणजे आज <clears throat> त्यांना भेटल्यानंतर देखील मन हलून जातं जो प्रकार घडलेला आहे. म्हणजे हे मी कधी त्या दिवशी पण बोललोय की ऍक्सिडेंट होत असतात, पण एवढा बेकार हिट अँड रनची केस, मर्डरच आहे आणि ह्याच्यात शिक्षा ही सगळ्यात कठोर झाली पाहिजे. जर आपण त्या परिवाराच्या डोळ्यात डोळे घालून पाहिलं तर त्यांच्या मनातलं राग, दुःख हे सगळं दिसत आहे. नाखवाजीने तर त्यांच्या डोळ्यासमोर पाहिलं सगळं आणि एवढं भीतीदायक गोष्ट, एवढी भयानक गोष्ट ह्या मुंबईत होऊ शकते, आपल्या महाराष्ट्रात होऊ शकते. असा नरकातून राक्षस आला तरी असं करणार नाही, एवढी बेकार हे हिट अँड रन केस झालेली आहे. आणि मी काल पण मागणी केली आहे की बघा काय की आता अनेक लोक बोलू शकतात की नुकसान भरपाई वगैरे, पण त्यांना तसं एक रुपयाचं काही नको, त्यांना नुसतं शिक्षा बघायची. कारण महत्वाची गोष्ट ही आहे, काल जरी तो शहा थांबला असता तरी एक जीव वाचला असता, जसं फरफटत नेलं त्यांनी, हे खूप भयानक आहे. आणि लवकरात लवकर फास्ट ट्रॅक करून शिक्षा ही झालीच पाहिजे आणि सगळ्यात कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे. माझं तर म्हणणं आहे की ह्या इकडे कोळीवाडा तर भर चौकात सोडा.
त्यांनी देखील अशीच मागणी केली की 5 मिनिटासाठी आमच्या ताब्यात द्या मिहिर शहाला, मग आम्ही आमच्या पद्धतीने.
नाही, एखादा गुन्हेगार असेल तर तुम्ही गुन्हा त्याच्यावर दाखल करून जेलमध्ये टाकू शकता, पण असा राक्षस असेल तर मग काय करायचं? हा मिहीर राजेश हा राक्षसच आहे आणि आपण पाहिलं असेल एवढं भयानक हे कृत्य आहे. आम्ही तर आत्ता पण मी आता हे दुसऱ्यांदा म्हणजे FIR ते फाईल करतो तेव्हा पण ऐकलं आणि आता पण मनाला धक्का बसतो. म्हणजे
जवळपास 48 तासानंतर त्याला अटक करण्यात आली, 60 तास झाले, कारण त्याचं जे अल्कोहोल आहे, म्हणजे मद्य जर प्राशन केलं असेल तर ते निघालं असेल तर कदाचित पोलिसांना त्याविषयी पुरावा मिळेल.
60 तास ह्याच्यात एक्झॅक्टली हाच विषय आहे. आपण पाहिलं असेल CCTV footage पूर्ण आहे, इंटेलिजन्स नेटवर्क पूर्ण आहे, मग 60 तास का लपायला दिलं? मी पोलिसांकडे बोट दाखवणार नाही कारण ते तर तपास करत होते, पण गृह जे खातं आहे, जे गृहमंत्री आहेत त्यांनी याच्यावर अजून कुठे काही बोललेत का? महत्वाची गोष्ट म्हणजे शिक्षा आता काय होते या सरकारकडून अपेक्षित आहे. मिहीर राजेश शाहला काय शिक्षा बसणार हे बघायला पाहिजे आणि पुढची कारवाई कशी असणार.
आज पालिकेने त्याच बारवर कारवाई आता सध्या चालू आहे, बुलडोजर घेऊन गेलेले आहेत बारवर.
भविष्यात अशा घटना.
नाही नाही, बघा हे सगळं ठीक आहे, हे तुम्ही इकडे तिकडे बुलडोजर चालवा, तुम्ही नाकाबंदी लावा, पण त्या मिहीर राजेश शाहवर बुलडोजर चालणार आहे का, त्याच्या घरावर चालणार आहे का, हा मुख्य प्रश्न आहे. तुम्ही इतर जे कोण असतील, मग रस्ता कोणी बनवला त्याच्या घरावर न्याल, तुम्ही सगळं कराल, पण मिहीर राजेश शाहच्या घरावर चालणार आहे का बुलडोजर, हे ऐकणं गरजेचं आहे, बघणं गरजेचं आहे.
तर आदित्य ठाकरेंनी दोन महत्त्वाच्या मागण्या केलेल्या आहेत. त्यांनी एक पहिली महत्त्वाची मागणी केली आहे ती म्हणजे राजेश शहा जे मिहीर शहाचे वडील आहेत त्यांच्या घरावर आता बुलडोझर चालवणार आहेत का मुख्यमंत्री, असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. ज्या प्रकारे पुण्याच्या हिट अँड रन केस नंतर तिथल्या बारवर कारवाई झाली, बुलडोझर चालवण्यात आले, आता मुंबईमध्ये ज्या प्रकारे हिट अँड रन केस झालेली आहे त्यानंतर जो तपास बार आहे, ज्या ठिकाणी मिहीर शाह दारू प्यायलेला होता असं बोललं जातंय, ज्या ठिकाणी त्यांनी 18,000 रुपये खर्च केलेले होते, उडवले होते आपण असं म्हणू शकतो, त्या बारवर कारवाई झालेली आहे. त्या बारचं बांधकाम अनधिकृत असल्याचा उलगडा आज पालिकेला झाला आणि त्यानंतर पालिकेनं तोडक कारवाई केली आहे. ही दृश्यही तुम्ही पाहू शकता की पालिकेचे अधिकारी हातोडे घेऊन तिथे गेले आणि त्यानंतर पालिकेनं या बारवर तोडक कारवाई केली. आता प्रश्न हाच उपस्थित होतो की जेव्हा अशा प्रकारच्या गोष्टी घडतात, जेव्हा अशा प्रकारच्या घटना समोर येतात, दुर्घटना घडतात, तेव्हाच पालिकेला जाग येते का? इतके दिवस पालिकेला माहित नव्हतं का की या बारमध्ये अनधिकृत बांधकाम झालेलं आहे? आणि मुख्य मुद्दा हा आहे की बारवर कारवाई करून मिहिर शाह याचं काय? मिहिर शाहला आता जेव्हा शिक्षा होईल तेव्हा होईल, मात्र अशा प्रकारचं कृत्य करण्यासाठी कोणी धजावतं तरी कसं, हाच प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. दुसरीकडे राजेश शाह, मिहिर शहाच्या वडिलावर कारवाई झालेली आहे, त्याच्या बापावर कारवाई झालेली आहे. आता त्याला शिवसेना उपनेते पदावरून हकलण्यात आलेलं आहे, त्याची हकालपट्टी झाली आहे. शिंदेंनी आता ही कारवाई तर केलेली आहे. शिंदेंनी 2 दिवसांपूर्वी सांगितलेलं होतं की एखादा गुन्हेगार हा किती मोठ्या बापाचा मुलगा असो, त्याचे कुठलेही राजकीय लागेबांधे असो, तो लोकप्रतिनिधीचा मुलगा असो, त्याचं काहीही कनेक्शन असलं तरी त्याला या राज्यामध्ये कायद्यासमोर कोणीही मोठा नाही आणि त्याच्यावर कारवाई केली जाईल असं त्यांनी म्हटलेलं होतं. त्याप्रमाणे कारवाई झाली. मात्र प्रश्न पुन्हा एकदा तोच उपस्थित होतो, ज्या दिवशी कळालेलं होतं की राजेश शहानी मिहिर शहाला पळून जाण्यासाठी मदत केली, या सगळ्या गुन्ह्यामध्ये त्याचाही सहभाग आहे, त्याच दिवशी राजेश शहावर कारवाई का झाली नाही? 3 दिवस का लागले त्याच्यावर कारवाई करायला? 3 दिवस का लागले त्याला पक्षातून हाकलण्यासाठी? हा मुद्दा या निमित्ताने उपस्थित होतोय. या सगळ्या केस संदर्भातले महत्त्वाचे अपडेट जाणून घेण्यासाठी किंवा खरं तर इनसाइड स्टोरी जाणून घेण्यासाठी माझा सहकारी दीपेश त्रिपाठी आपल्यासोबत जॉईन झालाय. थेट दीपेशकडे जाऊयात. दीपेश, आत्ताच कोर्टात त्याला मिहिर शहाला पोलीस कोठडी झालेली आहे. 7 दिवसाची पोलीस कोठडी मागितलेली होती आणि ती मान्य झालेली आहे पोलिसांची मागणी. आता तपासात नेमक्या कुठल्या नवीन बाबी समोर येऊ शकतात? महत्त्वाची गोष्ट म्हणजे कालपासून जेव्हा याला अटक झालेली आहे तेव्हापासून पोलिसांना कुठल्या कुठल्या गोष्टी कळालेल्या आहेत मिहिर शहाच्या जबाबातून?
माधवी, सगळ्यात आधी आणि जो सगळ्यात आतापर्यंतचा महत्त्वाचा प्रश्न होता की ज्या वेळेला ही दुर्घटना झाली, ज्यावेळेला अपघात झाला त्यावेळेला नेमकं गाडी कोण चालवत होतं, तर मिहिर शहाने जी सूत्रांकडून माहिती मिळत आहे की मिहिर शहाने कबुली दिली आहे की त्यावेळेला गाडी तो चालवत होता. बोरिवलीच्या दिशेने तो लॉंग ड्राईव्हसाठी निघाला होता, तोपर्यंत त्याचा ड्रायव्हर गाडी चालवत होता. ज्यावेळेला ते मरीन ड्राईव्हला पोहोचले तर मरीन ड्राईव्हला मिहिर बोलला की त्याला गाडी चालवायची आहे आणि तो ड्रायव्हिंग सीटवर आला आणि ज्यावेळेला हा ॲक्सिडेंट झाला त्यावेळेसुद्धा मिहिर गाडी चालवत होता. त्याच्यामुळे जो महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न होता त्याचं उत्तर आता मिळालेलं आहे, ते आता अनुत्तरित राहिलेलं नाही आहे माधवी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मिहिरला कोर्टात हजर केलं गेलं, जिथे 7 दिवसांची पोलीस कोठडी मागितली गेली होती, जी त्यांना मिळालेली आहे. 16 जुलैपर्यंत मिहिरला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. जे महत्त्वाचे मुद्दे आहेत पोलीस कोठडीसाठी ते पोलिसांकडनं मांडण्यात आले होते की ज्याच्यामध्ये सांगण्यात आलं होतं की मिहिरचा मोबाईल अजून पोलिसांना सापडलेला नाही आहे, मिहिरचा मोबाईल शोधायचा आहे पोलिसांना, की जेणेकरून मिहिर कोणाच्या संपर्कात होता, कोण लोक त्याच्या संपर्कात होती, कोणी त्याला मदत केली या 3 दिवसामध्ये लपण्यासाठी, पळवण्यासाठी किंवा इतर गोष्टींसाठी ही बाब पोलिसांना जाणून घ्यायची आहे आणि त्यासाठी मिहिरचा मोबाईल भेटणं गरजेचं आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे ड्रायव्हर अजून पोलिसांच्या तावडीत आहे, ताब्यात आहे आणि त्याच अनुषंगाने दोघांनाही समोरासमोर बसून चौकशी करायची आहे. ड्रायव्हरची कोठडी, पोलीस कोठडी 11 तारखेपर्यंत म्हणजेच उद्यापर्यंत पोलीस कोठडी त्याला देण्यात आली होती आणि मिहिरला आता 16 तारखेपर्यंत, म्हणजे पोलिसांना दोघांना समोरासमोर बसून चौकशी करायचं आहे आणि दोघांच्याही स्टेटमेंटना एकमेकांशी जोडून बघायचं आहे की त्याच्यामध्ये काही अंतर, काही तफावत तर नाही ना. तर तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोलिसांकडनं सांगण्यात आलं की ज्यावेळेला मिहिरला अटक झाली त्यावेळेला त्याने दाढी केली होती, केसही कापली होती आणि हा सेशन कमिट क्राईम आहे. सेशन कमिट क्राईम म्हणजे तो गुन्हा ज्याच्यामध्ये जामीन फक्त सेशन कोर्टातून मिळतो आणि अशा गुन्ह्याच्या अनुषंगाने मिहिरने त्याचं रूप बदलण्याचं काम केलं होतं, म्हणजे तो अजूनही कुठेतरी पळणार होता. त्यामुळे जर मिहिरला पोलीस कस्टडी नाही दिली आणि जर त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली आणि त्यालाही जर जामीन मिळाला तर पुन्हा तशी घडण्याची शक्यता आहे. याच सगळ्या बाबींवर मिहिरची आहे ती पोलीस कोठडी पोलिसांना मिळालेली आहे आणि आत्ता ज्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला हवी होती किंवा पोलिसांना हवी होती त्या तपासामध्ये जे महत्त्वाचे बाबी पोलिसांना लागणार होत्या त्या आता पोलिसांच्या बाजूने पूर्तता होईल अशी कुठेतरी अपेक्षा आहे. माधवी.
नक्कीच आता पोलीस कोठडी तर मिळालेली आहे, त्यामुळे आता तपासात आणखी कुठल्या गोष्टी समोर येतात हे बघावं लागणार आहे. मात्र आज दीपेश काही वेगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. राजेश शहावर कारवाई झाली आहे, तिकडे त्या बारवर तोडक कारवाई झाली आहे. आता खरं तर या दोन्ही कारवाया होताना 3 दिवस लोटलेले आहेत आणि दुसरा मुद्दा हाच उपस्थित होतो की आता अशा प्रकारची घटना घडल्यानंतरच पालिकेला कळालंय का की हा बार अनधिकृतरित्या बांधलेला होता. त्यामुळे या दोन्ही कारवायांवर देखील आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
माधवी, निश्चितच कुठेतरी या कारवाईंमध्ये जे आहे तो विलंब झालेला आहे. जसं राजेश शहाचं आपण सांगितलं की राजेश शहाला पक्षातून काढण्यात आलेलं आहे, तर या गोष्टीला 3 दिवस का लागले हा सगळ्यात मोठा प्रश्न जो विपक्ष आहे, जो विरोधी पक्ष आहे त्यांच्याकडनं उपस्थित केला जातोय. तर दुसरी गोष्ट म्हणजे ज्या बारमध्ये मिहिरने त्याच्या मित्रांबरोबर पार्टी केली होती आणि जिथून तो निघाला त्या बारवर काल महाराष्ट्रच्या एक्साईज डिपार्टमेंटकडनं सील लावण्यात आलं, ते बार सील करण्यात आलं. तर याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं एक कारण जे दिलं गेलं एक्साईज डिपार्टमेंटकडून की जे व्यक्ती 25 वर्षाच्या खालील आहेत त्यांना हार्ड ड्रिंक्स सर्व करणं अलाउड नाही आहे, त्यांना जे मद्यप्राशन आहे ते करणं, ते देणं हॉटेल चालकांना आणि बार मालकांना म्हणजे प्रतिबंधित आहे, ते त्यांना देऊ शकत नाही. तरीसुद्धा मिहीर 24 वर्षाचा आहे, त्याचे मित्रही त्याच वयाचे आहेत, तर त्यांना हार्ड ड्रिंक सर्व केली गेली होती. तर ह्या गोष्टी एक्साईज डिपार्टमेंटच्या याच्या आधी लक्षात आली नाही का? तर दुसरीकडे आज मुंबई महानगरपालिकेकडनं जो अनधिकृत बांधकाम होता बारचा त्या भागाला पाडण्यात आलं, ते तोडण्यात आलं.
तर याआधी मुंबई महानगरपालिकेला ते अनधिकृत बांधकाम दिसलं नाही का? दोघांच्याही डिपार्टमेंटमध्ये अशा व्यक्तींची नेमणूक करण्याची तजवीज आहे की तुम्ही जाऊन प्रत्येक जी आस्थापना आहे त्याची तपासणी करायची आहे. महानगरपालिकेला जाऊन महिन्याला तपासणी करायची की तिथे कोण कामगार आहे, त्यांचं मेडिकल फिटनेस आहे का, त्यांचं आरोग्य व्यवस्थित आहे का. तर जे बांधकाम, जे स्ट्रक्चर त्यांनी महानगरपालिकेला सबमिट केलं होतं आस्थापनाने, ते त्याचप्रमाणे बांधकाम केलं गेलं आहे का, ते तर महिन्याने किंवा 3 महिन्याने जाऊन त्यांना ते चेक करणं, तपासणं बंधनकारक आहे. तर एक्साईज खात्याचं जर आपण सांगायचं झालं तर प्रत्येक डिव्हिजनमध्ये अधिकारी नेमले गेले आहेत. त्यांच्या डिव्हिजनमध्ये त्या भागातील जेवढे आस्थापना असतात ते येतात. त्यांचं काम आहे की त्या आस्थापनांवर लक्ष ठेवणं की ते नियमांचं पालन करत आहेत की नाही. तर अशी एखादी घटना होते तेव्हाच या ज्या खाती आहेत, एक्साईज डिपार्टमेंट असेल, मुंबई महानगरपालिका असेल किंवा इतर जे अथॉरिटीज असतील, त्यांना त्याच वेळेला कळतं की या ठिकाणी काही इलिगल सुरू होतं, काही गैर सुरू होतं. त्याआधी त्यांना याची कल्पना नसते का? म्हणजे जर एखादी योग्य कारवाई करायची असेल किंवा जर एखाद्या अथॉरिटीला त्यांचं जे कर्तव्य आहे, जे त्यांना सोपवलेलं काम आहे ते करायचं असेल तर एखाद्या अशा घटनेची वाट पाहावी लागेल आणि त्याच्यानंतरच त्या अथॉरिटीज ज्या आहेत त्या जाग्या होणार आणि त्यांचं ते काम करतील.
नक्कीच, त्यामुळे हा प्रश्न या निमित्ताने पुन्हा एकदा उपस्थित होतो. पुण्यामध्येही अशीच गोष्ट घडलेली होती, जेव्हा तिथे हिट अँड रन केस समोर आलेली होती तेव्हा देखील अशाच प्रकारे अनेक बारवर कारवाई झालेली होती. त्यामुळे पुणे पालिकेच्या या सगळ्या ॲक्शनवरही किंवा शिंदेच्या या सगळ्या ॲक्शनवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले होते. आता राजकारणही सुरू झालेलं आहे. मिलिंद देवरा जे शिवसेना शिंदे गटाचे खासदार आहेत ते आता नाखवा कुटुंबियांची भेट घेणार आहेत. संध्याकाळी 5:30च्या दरम्यानची वेळ आहे, त्या दरम्यान ती भेट घेणार आहेत. अगदी काही वेळापूर्वी आदित्य ठाकरे या कुटुंबाला भेटून आले, अस्लम शेख जे काँग्रेसचे नेते ते भेटून आलेत आणि आता शिवसेना शिंदे गटाचे खासदार भेटीला जात आहेत. त्यामुळे कुठेतरी राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. या सगळ्या प्रकरणामध्ये आता राजकारण सुरू झालेलं आहे. मात्र आदित्य ठाकरे भेटून आल्यानंतर आता शिवसेना शिंदे गटाकडनं कुठले नेते भेटायला जात आहेत, त्यामुळे आता या भेटीदरम्यान नेमकं काय होतं हे बघावं लागणार आहे. मात्र पुन्हा एकदा दीपेशकडे जाऊया. दीपेश, असं बोललं जातं की या सगळ्या प्रकरणामागे राजकीय कनेक्शन आहेत किंवा एका राजकीय नेत्याचा तो मुलगा असल्यामुळे त्याला सूट देण्यात आली किंवा त्याच्यावर कारवाईला इतकी दिरंगाई झाली, 48 तासांच्या आत तो सापडणं गरजेचं होतं, मात्र 3 दिवस लागले त्याला शोधायला. नेमका मिहिर शाह कुठे गेलेला होता आणि त्याला तपासण्यासाठी पोलिसांनी कसं हे जाळं पेरलेलं होतं आणि कसा काय तो पोलिसांच्या ताब्यात आला, पोलिसांनी त्याला कसं अटक केलं?
माधवी, सगळ्यात पहिली ज्यावेळेला हा अपघात झाला, ज्यावेळेला मिहीरने हा अपघात केला त्यावेळेला सगळ्यात आधी त्याने त्याच्या वडिलांना राजेश शहाला कॉल केला. तर राजेश शहाने सांगितलं ती गाडी घेऊन पुढे जायला आणि ते ज्या वेळेला पुढे गेले म्हणजे वांद्रेपासून ते कलानगरपर्यंत ते पोचले तेव्हा त्या गाडीमध्ये बिघाड आढळला आणि ती गाडी तिथेच बंद पडली.
ज्यानंतर मिहिरला ती जागा सोडून, ती गाडी सोडून पळून जायला त्याच्या वडिलांनी सांगितलं असं पोलिसांच्या तपासात निष्पन्न झाल्याचं सूत्रांकडनं सांगण्यात येत आहे.
हम्म
तर त्या ड्रायव्हरला तिथेच थांबून राहायला सांगण्यात आलं होतं.
हम्म
मिहिर तिथून रिक्षाने बोरिवलीला गेला. बोरिवलीला त्याची गर्लफ्रेंड असते असं सांगितलं जातं, महिला मित्र राहते. त्या महिला मित्राच्या घरी तो थोडा वेळ थांबला आणि मग त्यांनी तिथून त्याच्या आईला आणि बहिणीला सुद्धा या गोष्टी कळवल्या.
हम्म
त्या दोघीही आल्या, तिथून मग ते एकत्र निघाले. मग तिथून ते ठाण्याला येऊर हिल्सला गेले आणि तिथून परत ते वेगळे झाले. आणि मिहिरचा एक मित्र आहे तो मिहिरच्या सोबत होता. तर पोलिसांचा तपासात सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो की जो आरोपी असतो त्याच्या जवळची व्यक्ती कोण. तर पोलिसांनी तसंच यामध्ये सुद्धा केलं होतं.
हम्म
जे जवळचे व्यक्ती होते मिहिरचे, त्यांचा फोन जो आहे तो सर्व्हेलन्सला लावला होता. त्यापैकी एक जो मित्र होता मिहिरचा, जो मिहिरच्या सोबत होता, त्याचा फोन पोलिसांनी सर्व्हेलन्सवर लावला होता आणि तो फोन सतत बंद होता.
हम्म
फक्त तो फोन काल 15 मिनिटांसाठी सुरू झाला आणि ती 15 मिनिटं जी आहेत ती मिहिरला भोवली. त्या 15 मिनिटांमुळेच मिहिर पोलिसांच्या जाळ्यात अडकला. त्या 15 मिनिटांमुळे जी मुंबई पोलिसांची टीम होती ती मिहिरपर्यंत पोहोचली आणि मिहिरला त्यांनी अटक केलं.
हम्म
सगळ्यात महत्त्वाचं माधवी, मुंबई पोलिसांच्या 10 ते 11 टीम होत्या, तर क्राईम ब्रांचच्या सुद्धा 4 ते 5 टीम मिहिरचा तपास घेत होते.
हम्म
आणि 3 दिवस उलटले होते, मिहिर कुठे शोधत नव्हता. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे हाय प्रोफाईल केस आपल्याला ही म्हणावीच लागेल, कारण जो आरोपी आहे त्याचे वडील जे आहेत ते सरकारी जे सरकार आहे त्या पक्षात ते एक नेते आहेत, त्यांचा मोठा व्यवसाय आहे, जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्याशी त्यांची लागेबंदी आहे, संबंध आहेत.
हो.
त्यामुळे या सगळ्या गोष्टींना धरून हे पोलिसांना मिहिरला अटक करणं किंवा त्याला पकडणं खूपच गरजेचं होतं. आणि तेही त्यावेळेला ज्या वेळेला मिहिरच्या वडिलांना पोलिसांनी पहिल्या दिवशी अटक केली होती.
हम्म
मात्र 24 तासाच्या आतच मिहिरच्या वडिलांना जामीन सुद्धा मिळाला. आणि त्याचं कारण म्हणजे फक्त एवढं होतं की पोलिसांनी जी कलमं लावली होती त्यातला एक कलम असं होतं जे आपलं जुनं इंडियन पिनल कोड होतं त्याप्रमाणे ते कलम लावण्यात आलं होतं आणि आता भारतीय न्याय संहिता जी आहे त्याप्रमाणे ते कलम लावण्यात आलं नव्हतं.
हम्म हम्म
फक्त या एका आधारावर ते जामीन मिळालं.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळे पोलिसांवर सुद्धा कुठेतरी निश्चितच दबाव वाढला होता की लवकरात लवकर त्यांना यामध्ये रिझल्ट देणं गरजेचं होतं, जे पोलिसांनी आता दिलेलं आहे. माधवी.
नक्कीच आता कारवाई तर झालेली आहे किंवा आता मिहिर शाह अटकेत तर आलेला आहे, मात्र आता नेमकं या तपासामध्ये आणखी कुठल्या गोष्टी समोर येतात किंवा नवीन कुठले खुलासे होतात हे बघणं खूप गरजेचं आहे. दीपेश, तुझ्याकडनं अपडेट घेत राहू. सध्या धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघितलेलं आहे मिहिर शाह हा पोलिसांच्या अटकेत तर आलेला आहे. आता त्याला जवळपास 7 दिवसाची पोलीस कोठडी देखील मिळालेली आहे. मात्र जे अपडेट्स येतात त्यानुसार मिहिर शहाने एक महत्त्वाची गोष्ट कबूल केली आहे, ती म्हणजे त्यावेळी मीच गाडी चालवत होतो हे त्याने कबूल केलेलं आहे. त्यामुळे दुसरी गोष्ट ही सांगितली जाते की मिहिर शाह तेव्हा गाडी चालवत होता, या महिलेला चिरडण्याचा प्रयत्न झाला, त्याच्या अंगावरून गाडी गेली आणि त्यानंतर ती गाडी थांबली काही सेकंदासाठी. महिलेच्या पतीनं देखील हे सांगितलेलं आहे की ती गाडी थांबली, तो प्रत्यक्षदर्शी होते.
त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर अगदी काही सेकंदामध्ये बोनेटवर जी पडलेली महिला होती तिला घेऊन ही गाडी भरधाव वेगानं कितीतरी किलोमीटर गेली आणि त्यानंतर त्या महिलेला तिथे टाकून देण्यात आलं आणि ती गाडी तिथून निघून गेली किंवा मिहिर शाह तिथून गायब झाला. असंही एक सांगितलं जातं की मिहिर शाह हा काही काळ पुढे गेला, त्यानंतर गाडी थांबवली आणि त्यानंतर ड्रायव्हर हा ड्रायव्हिंग सीटवर बसला आणि मिहिर शाह त्याच्या बाजूच्या सीटवर बसला आणि या ड्रायव्हरनं देखील या महिलेच्या अंगावरून गाडी घातली. त्यामुळे कुठेतरी हे सांगण्याचा किंवा हे दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला का की त्यावेळी ड्रायव्हर गाडी चालवत होता, हे कुठेतरी चीट करण्याचा प्रयत्न मिहिर शहानी केला होता का, ही देखील एक महत्त्वाची बाब आहे. त्यामुळे इतक्या निर्घृणपणे ही सगळी घटना झालेली आहे, इतक्या निर्घृणपणे या महिलेचा मृत्यू झालेला आहे, तिचा अपघात झालेला आहे, असंही आरोप आता केले जात आहेत की हा केवळ एक अपघात नव्हता, ही केवळ एक हिट अँड रनची केस नाही तर हा एक खून आहे आणि त्या प्रकारची कलमं त्या मिहीरवर लावण्यात यावी अशी मागणी होती. आता या सगळ्या प्रकरणाचे धागेदोरे कुठपर्यंत पोहोचतात? आता मिहिर शाह याच्या वडिलांना तर जामीन मिळालेला आहे, राजेश शहाला जामीन मिळालेला आहे, मात्र केवळ जामिनावर या सगळ्या गोष्टी थांबतात का? मिहिर शाह याच्यासोबत त्या ड्रायव्हरला काय शिक्षा होते या सगळ्या गोष्टी बघाव्या लागणार आहेत. मात्र हे प्रकरण खूप मोठं आहे. हिट अँड रनची केस अगदी भर रस्त्यामध्ये होते, एका महिलेचा नाहक बळी जातो, त्यामुळे आता सरकार या संदर्भात काही ठोस पावलं उचलतंय का हे बघावं लागणार आहे. त्यासोबतच ज्या कारवाया होतात त्या कारवायांवरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे की जेव्हा जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा सरकार कुठलाही विचार न करता अशा प्रकारे बारवर कारवाई करत सुटतं. एक गोष्ट ही पण आहे की बार चालक किंवा कुठलेही हॉटेल चालक यांचेही बिझनेस आहेत, एक मोठी फळी त्यांच्याकडे काम करत असतात, अनेक कर्मचारी त्यांच्याकडे काम करत असतात. जेव्हा अशा मोठ्या कारवाया होतात तेव्हा त्यांचं रोजीरोटीचा प्रश्न असतो, अनेकांचं कुटुंब त्याच्यावर अवलंबून असतं, त्या सगळ्यांना मोठा फटका बसतो. त्यामुळे कारवाई करावी जर अनधिकृत गोष्टी होत असतील तर. मात्र अशी कारवाई करताना एक प्रश्न वारंवार विचारला जातो तो म्हणजे इतके दिवस तुम्हाला कशी जाग आली नाही, इतके दिवस तुम्हाला माहित नव्हतं का की त्या बारमध्ये अनधिकृत बांधकाम आहे किंवा काही गैरप्रकार होतात, नियमांचं उल्लंघन होतंय, या गोष्टी रेग्युलर पद्धतीने चेक का होत नाही, अशा घटना झाल्यानंतरच सरकारला जाग का येते, हा प्रश्न या निमित्ताने पुन्हा एकदा उपस्थित होतोय आणि या प्रश्नांची उत्तरं सरकारला द्यावी लागतील. दुसरीकडे एकनाथ शिंदेंनी कारवाई जरी केली असली तरी देखील आता राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू आहे. आता या राजकीय आरोप प्रत्यारोपांना जसं शिंदे उत्तर देत आहेत की मी कुणालाही माफ करणार नाही, जरी त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधींची मुलं असतील, बड्या बापाची मुलं असतील, ते कोणी असो, जे आरोपी आहेत त्यांच्यावर थेटपणे आम्ही कारवाई करणार असं शिंदेंनी आश्वस्त केलंय. आता खरं तर जसं नाखवा कुटुंबांचा आरोप आहे की आम्ही गरीब आहोत म्हणून आमच्याकडे दुर्लक्ष होतंय, आता माझ्या पत्नीच्या या मृत्यूला जबाबदार आहे, त्याला काहीतरी कठोरात कठोर शिक्षा द्या, आम्हाला न्याय द्या. आता हा न्याय मिळतो का हे देखील बघावं लागणार आहे.
तुम्हाला या सगळ्या घटनेसंदर्भात काय वाटतं, या सगळ्या घटनेवरून सुरू असलेल्या राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं हे देखील तुम्ही कमेंट करून आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. जाता जाता एक छोटीशी आठवण, अजूनही तुम्ही Mumbai Takला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Mumbai Takच्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका. Mumbaitak.in या आमच्या वेबसाईटला फॉलो करायला विसरू नका. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. या लाईव्हमध्ये मी इथेच थांबते. Thank you.